तर नमस्कार मंडळी, तर आज कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्यासोबत आहे नाना आणि ही तायडे. तर आपण चाललो आज आहे खेकडींली. तर आज पाऊस पण चाललेला आहे, तर बघूया आपण आता भेटूया डायरेक्ट खेकडी पकडायला. तर मित्रांनो आपण आता इथे गाडी पार्क केलेली आहे आणि इकडे खाली दुपट्याच्या खाली इकडे वाडा आहे, तिकडे आपण जाणार आहे. पण ते दुपट्यामुळे आपल्याला काही दिसत नाही. आता पुढे चालले आहे नाना आणि त्यानंतर चालले गटू शेठ आणि त्यानंतर झाले तायडी. तर आणि त्याच्या पाठी मागे आहे आपण. तर खाली चाललोय आता, पाऊस नाही नशिबानं बरं आहे, आपण चाललोय आता. खाली सापडतेत का नाही खाली खेकडे बघू आपण. आलोय तर घेऊनच गेलो पाहिजे. तुम्हाला काही दिसत नाही, खाली पाडू नको काही. आम्हाला वाटत दिसत ना पुढं, वाटावाला आहे माग आणि पुढे चालले तायडी. तर आता बघू आता पुढं पुढं पडशील जाशील खाली.
सांगितलं लय सटकं मी पडणार आहे बहुतेक.
शांडल काढून गेला पडशील, आका पाण्यात जाईल.
मला काय सोडून आपण आलो काय सोडलं चला.
बघा हिला बेड का दिसत आपण आलो खेकडी पकडायला, बेड का बघत नाही.
पाणी नाही चला, पाणी पाणी ठिकाणी चला.
ते बघू शकता लय दुखट आहे पुढं, काही दिसत नाही. हा हे बघा हे गटू शेठ आता काय थोडी गोष्ट आता रात्रीच आहे. हा पाण्याचा आवाज आलाय, आपण आलोय त्याच मार्गेला. मग इथून खाली आता उतरायचं, हे खडक आहे इथून वरून पाऊस पण आहे सटकला ना. मग इकडे लगेच बघायला सुरुवात केलेली आहे, अजून एक पण सापडलेलं नाही.
मग हे अशा पाण्यात बघा, इथं बघा दिसली का तुम्हाला एक बारीक आहे खेकड बघा कशी पळते बघा. आपल्याला अशा नाही, आपल्याला मोठ्या पाहिजे.
इकडे फिरा ना, पकडी बघ.
हा ते लय बारीक आहे. झाडेल दिसतात का? एक पण नाही. इकडे खाली <laughs> उडशील बरं का, लय खोल रे इकडे.
अरे जुरा वाहून चालायचं खेकडे नाही म्हणजे.
आई चोंड
ये नाना इथं राहत.
पूर्ण दुखट आहे बघा.
बघा इकडे. इकडे या बघू.
खाली चला.
इथं वाहत पाणी आहे त्यामुळे इथं नाही, खाली आहे, खाली जाऊया आपण. खाली असले तर बघू.
मग असंच आहे ना.
मोकार मासं दे आणि फार. हिरवाळा बघ, मोन्या मोन्या हिरवाळा दाखव, मोन्या हिरवाळा दाखव ना.
कुठे हिरोळा?
जो
काय तिथे?
हा बघा मित्रांनो, इथं बघा तुम्ही काही समोर बघू शकता हिरोळा आहे तिथं. हा मग तुम्हाला झूम करून दाखवतो बघा.
पोरून पण तरी फिरतात आता. आणि पोहतोय याच्यात.
कुठं गेला बघा, पळाला तो.
धरत नाही ना नाना.
आपण थोडं लांब आहे त्यामुळे तुम्हाला एवढं दिसलं नाही, पण होता, पण होता.
पण होता. ए, तुला
बेटा तू घाबरू नका बर का,
बेरकी हे इथे आहे खेकडे, पण त्या चपला वाचणार नाही माझ्या इथं. काय धरते का?
घाबरू नका. नको हे खोले बाबा, इथे सटकलं ना डायरेक्ट आता. नाना इकडे बॅटरी काढ ना. हे बघ बघा दिसला का हिरोळा? बघा तो बघा, आता दिसतोय ना, मगाशी दिसत नव्हता.
धर ना.
बघा कसा असा हिरोळा असतो, तो चावत नसतोय. हा तो जाऊ का कुठे पकडायला?
मामा पकडू का?
पकड ना.
कशी काय ग, तुला हात द्यायला लागेल मग सटकशील.
नाही, थांब. नाही, थांब जसं.
ताई मासं काय येतो?
पकडले काय ग? बघा ताडीने पकडली आहे पहिलीच एक खेकड. बघा बघा ही अशी अशी असते.
अरे पण सगळा झाला, गोनवरच राहिले.
बघा आम्ही एक खेकड पकडली आहे आणि गटीचे गोलवरच ठेवलेले.
मामा, ए मामा, कधी आलाय पण गोनवर पण नाही.
ए जागेवली आम्ही पकडीत होतो पर्यंत. अरे मग कसं काय करायचं जर आपण? नाना आहे का नाही?
धरली की
धरले का?
धरले धरले.
बघा नानानं पण एक पकडलेले आहे.
ए गट्या बघू दे आधी.
गटेल कुठे गोंड सापडले बघा. आम्ही जुगाड केला आहे, इथं गोंड होते आधी, तीच आम्ही घेतलेले आहे. आणि आमची गोंड आहे वर गार्डन तशी, आणि आम्ही तसंच आले बघा. हे अशी खेकड.
काळ्या पाठीची म्हणा.
हा घे, किती उजेड पाहिजे तुला? निघ पुढं. घाबरतोय हा, याला भूताचा लय वेळ वाटतो बरं का, भूताला घाबरतोय हा.
अरे
पाणीच गडूळ आहे रे.
चला आपण इकडे आल्यासारखं ना आपल्याला दोन खेकडे सापडलेले आहेत. बघूया आपण आता वरती जायचं.
तिकडून आल्या वाटणार वर जायचा.
बघा, ते चाललेत पुढं, आपण चाललोय पाठीमागे.
थांबा का त्याची जाहिरात करतो, थांबा मी.
आलो जवळ आता तोपर्यंत. इथून वर चढायचे.
बघ ये डोळा, ही डोळा, ही.
हिरवळ बघा परत आलोय त्याच ठिकाणी आलेलं आहे. दिसला का तुम्हाला? बघा हातानं पकडतं का काय ना, आता गेला पळाला. हो कसा झालाय बघ.
मामा, ए मामा नको ना, ए मामा नको ना.
<laughs>
हळू दे, दे, दे.
कोण आलेला आहे इकडं आता?
पाण्यात नाही त्याला चावता येत. जवळ जसा वर डोका येत नाही ना, तवर त्याला चावता येत नाही.
पण त्या नादात पडशाल बरं का, हळूच चला.
मला तोंड उघडला का मेला.
बघ आता वरती आलोय इकडं. हे खेकडच नाही सापडते आम्हाला.
असं वाटत होतं हे करणार
मकर मासच बुवा इथं खाली.
बघूया. खेकड्यांच्या ऐवजी मासच पकड.
बघ बघ खेकड नाना
अरे मोठ्याला दाबी पाहिजे, याची काय करतो ह्या पिलक्याची.
काय आहे
मोठी पाहिजे चांगली आहे.
काय तो वर गाडो मोठी आहे बरं का.
परत एक इथं सापडलेली आहे. आता पकडायला चाललंय आमचे हे गटू शेठ. बघूया त्याला पकडता येते का नाही. बघू शकता आता कसा पकडतोय. <laughs> जाईल पाठी वागून.
इकडे कर रे नाना.
गेली सटकली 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 म्हणतो सटकली.
आहे आहे बरं का.
हाय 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 आहे का? हा ना पकड. <laughs> पकडीत आहे रे, पकडीत आहे गडी.
धरली ना गटे ना,
डेंजर आहे.
पण त्या साफा झाल्या रे.
<laughs>
आपल्याला मोठ्याला खेकडा लागला पकडा करणार रे. एका एका हाताने धरतोय मग.
हा हा ह्या जोराला नसतील पार, असल्या तर पार तिकडे वरती असतील. कुठं?
हॅलो
तिच्या माग. आणि मी तर तिच्या मागे.
तुझी सोय ना आधी तिथं
थांबा का.
बॅटरी लागत होते रे मोठी. अशा तुला दिसणार पण नाही. दिसली का?
अरे जर्किंग गेला भिजून.
इथे खेकडे जागी झाली बरं का.
खेकडा असेल ही.
पाणी नको हलू.
हां हां नाही
या नाही.
तिकडे सटकशील.
नाही का फरक अशी गेला हात बिझनेस आईला. ए धरली का?
नाही नाही.
अरे ही लय मोठी होती, गेली ती काय
ए थांब मग, गट्या नको हालू, थांब ये ना मग.
पर हात गेला भिजून म्हणून.
थोडी बारीकच आहे हाय गट्या जोक.
धर रे मग,
<laughs> कसा पकडते सुरू मारते. हा
नाही
धरली.
सटका बसला नाना.
नको जाऊ दे चल. कमी झाला टचकत. चल
हम्म
चल पुढे निघतो. अगं इथं आहे काय बेटा पकड.
इकडे रे टाक मोरते गाडून निभारे बरं का.
ही
धरला काय
झालं बरं कुठं. हा पकडले बाबा.
त्याला त्याला खिलाडी
खिलाडी असली खिलाडी हे नकली खिलाडी तू. ओ ओ टाईल वाला नकली खिलाडी.
पडे आणि तिकडे करे मी गेला तर गेला.
ए येता बाबा काय तिथे तारी होय ती
बघा तिकडे एक आहे असली खिलाडी चालेत पकडायला.
पकडले आहे नंतर चावली
कुठे गेली?
घाय लावली बाय.
घालवली. अरे इकडेच पळताना दिसली मला कुठे काय म्हण.
त्या तिकडे गेल्या.
माग नको थांबू पुढं.
लागलं होतं मला.
दगडा दाखवते.
आणि
अरे इथून वर लागलं बाबा एक एक दोन दोन दोन.
हे गावात रे पण ती नाही धरता आली.
हिरो होता
पण पाकड्या हातात आल्या. रकाट होती चांगली. काय रे
घाबरते
काहीतरी उडाला अंगावर.
भूताला घाबरते ही पण बर का.
आईला
सोपी वाटली का बघा.
हात भिजून गेलाय.
हात भिजून गेला पुरा, निम्मा भिजलाय, अर्धा राहिला भिजायचा.
हिरोळच बघत दिवस गेला आता.
खेकडी बाजूलाच ना हिरोळच बघत आहे आम्ही.
हा
हे गटू शर्ट पडले होते बरं का, आता आता पुढे निघाले ते. लागले का काय त्यांच्या आता माग थांबणारच नाही ते.
मित्रांनो एवढ्या वरती आलोय तर खेकडे अजून सापडलेला नाही. आता इकडे एक जुरा जातो आणि इकडे समोर एक जातो. तर आपण जाणार आहे आता ह्या जुऱ्याला वरती. बघू इकडे सापडले तर. बघा हे गटू मागेच थांबले. मित्रांनो आपण चाललोय इकडे वरती एका जुऱ्याला. तर इकडे जाताना इकडे आपल्याला पाणीच नाही. वरती इकडे जितवण्या जुरा या ठिकाणी चाललोय आणि पाणी तर इकडं पाणीच नाही, पण इकडे जुऱ्याला वरती आहे का बघू. गटू शेट चालले पुढं आणि पुढं आहे नाना, साईडून मी आहे पाठीमागे. बघा हे अशा शांत वातावरणात जावं लागतं. आता आवाज केला तर खेकड पळून जाते. आम्ही चाललोय बोलत बोलत दाबा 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 पाण्यात पाय देत, त्यामुळं खेकड पण सापडत नाही आम्हाला. सारं काय वरती काही दिसत नाही.
इथे
इथूनच आवाज आला मला. जोडीदार
हे वर ना काय हो, वर नाही काही.
वरती काय काढ आहे काय?
धबधबा बघा.
इथंच ना? मी घाबरलो, मी चालतो पुढे. गटा टाक रे काहीतरी, आवाज येत आहे का?
नाही.
इथं भूतांचा राजा राहत होता पहिला.
ए बाबा गट्या गट्या पुढे निघतो ते बघ. मग आला का आवाज? इथं काहीतरी आहे बरं का मित्रांनो, जाऊ नका तिथं, नाही आम्ही चाललो घरी आता, तुम्ही जाऊ नका. टी शर्ट क्या हुआ रे?
दिशी नाना तंबाखू मळी आणि बॅटरी पडी.
हाँ, बैटरी फटी. अब क्या कर रहे हैं इसको?